एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मोहनलाल डेडिया इंग्लिश हायस्कूल शाळेतील विद्यार्थ्यांनी सुंदर पारंपरिक वस्त्र परिधान करून ढोल ताशांच्या गजरात लेझिम नृत्य व घोषणा देत शाळेपासून शहाड गाव व शहाड रेल्वे स्टेशन परिसरपर्यंत भव्य मिरवणूक काढली. त्यात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पोशाखात विद्यार्थी छान नटले होते. सोबत मावळे व सुंदर नऊवारी साडी परिधान केलेल्या विद्यार्थ्यांनी सर्व शिक्षिका, शिक्षक, मुख्याध्यापक, संस्थेचे व्यवस्थापक, कर्मचारी सर्वजण आनंदाने सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराजांची महती व त्यांच्याविषयी आदर सन्मान विद्यार्थ्यांमध्ये वाढावा यासाठी शाळा असे उपक्रम नेहमी राबवत असते. अशा प्रकारे महापुरुषांच्या जयंती उत्सव, आषाढी एकादशी मिरवणूक, साक्षर दिंडी असे शैक्षणिक व भारतीय संस्कृती जोपासणारे सण उत्सव मोठ्या जल्लोषात दरवर्षी नित्यनेमाने साजरे करतात, असे शाळेचे व्यवस्थापक व मुख्याध्यापकांनी यावेळी सांगितले. ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.